आज आपण भरले कारले बनवणार आहे. अशा प्रकारे आपण कारल्याला काप पाडून घेतलेले आहे. आता हळद मीठ टाकून आपण वाफवून घेऊया. हळद मीठ टाकल्यानंतर पाणी सुटून सर्व त्यांचा कडूपणा निघून जाईल. हळद आणि मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून वाफवून घेऊया. कारले असे उकडतात तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. गॅसवरती कढई ठेवून घेतली. शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे असे भाजून घ्यायचे. लसूण टाकून घेऊया. जिरं टाकून घेऊया. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, टाकून घेऊया. सर्व मिक्सर असं मस्त झाल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. लाल तिखट टाकून घेऊया 1 चम्मच. कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता असं मस्त जाडसर झालेलं आहे आपलं. असं जाडसर जाडसर झालेलं आहे. असे आपण कारले आपले उकळलेले आहेत. आपण आता मसाला भरून घेऊया. असा मसाला आपला भरून झालेला आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं आहे. आता कारले आपण सर्व टाकून घेणार आहे. सर्व कारले आपण असे टाकून घेतलेले आहेत. आता सर्व बाजूने आपण फ्राय होऊ देऊया. आणि उरलेला जो मसाला आहे आपण कारले फ्राय झाल्यानंतर टाकूया.
अशा प्रकारे आपले गॅस मिडियम करून घ्यायचा आहे. गॅस चेंज करून घ्यायचा. सर्व बाजूला होऊ द्यायचे छानपैकी असे. सर्व बाजूला असं फ्राय झालेलं आहे. आता उरलेला मसाला आहे तो टाकून घेऊया. उरलेला मसाला आहे तो मिक्स करून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता कसं छान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही कसं मस्त झालेलं आहे कारलं. भाकरीसोबत पण खायला असे खूप छान असे लागतात. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करा.